कसे काय मंडळी, बरे मा? आज मी इलय वेंगुर्ल्याक. मी फॅशन काढलंय आणि खंय चाललंय तर तुमका दाखवतोय. सेंट लूक हॉस्पिटलकडून चर्चच्या पुढे अगदी अगदी हॉस्पिटल नाक्यावरून तर आम्ही इलो वेंगुर्ल्याचा फेमस बाळासाहेब खर्डेकर कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आल्यावर कॉलेजचे दिवस आठवले. कोण कोण कॉलेजमध्ये मिस करतात त्यांनी कमेंटमध्ये सांगा. नंतर आम्ही इलो कोकणची काळी मैना म्हणजे करवंदा काढूक. थोडी कच्ची होती पण एकच नंबर लागा होती. करवंदा जमा करून झाली. तसा तसं आमका दिसलं जांभळाचो घोस, एकदम भारी होती. असत की नाही भारी? मी तिकडे 4 जांभळा खाल्लंय, रिझल्ट तर एक नंबर होतो. नंतर घराकडे नेऊ पिशवीत भरलंय. एकदम भारी वाटतात की नाही? मग कशी काय वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. नंतर नंतर वाटत जाताना भेटला तर म्हणजे वेंगुर्ल्याचा स्वच्छ आणि सुंदर बाजारपेठ. नंतर आम्ही निघालो वेंगुर्ल्याचं फेमस असलेल्या ठिकाणी. त्या मग तुमका माहीतच असताला, त्या म्हणजे वेंगुर्ल्याच्या लोकांचे जीव की प्राण असलेला वेंगुर्ला बंदर. मग असा की नाही वेंगुर्ला भारी वातावरण एकदम भारी वाटा होता. त्या बघून एकदम भारी वाटला. पावसाची रिमझिम चालू होती. समुद्र पण भरती इलेली होती. एकदम भारी होतं वातावरण.
रूप माझे
कधी इला तर नक्की भेट द्या.
कोकणची गा मन समिंदर तनु नदीवर.
समुद्राची लाटा एकदम भारी वाटत होते. नंतर आम्ही इलो हॉस्पिटल नाक्यावर भेल खाऊक, अगदी खर्डेकर कॉलेजच्या समोर. त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या भेली होते. त्यांच्याकडे ओली भेल, सुकी भेल, अंडा भेल, अशा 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 तुमच्या आमच्या आवडीचे चायनीज भेलसुद्धा. आणि त्याची बनवायची पद्धत एकदम भारी होती, स्वच्छ व टापटीप होती. ती भेल खाऊन आमचा रिॲक्शन एकच होता, एक नंबर. इकडे आला तर नक्की भेट द्या. अशा अनेक प्रकारच्या त्यांच्याकडे भेली भेटतात. चायनीज भेल, भेल तर एकदम रेडी होत होती तोपर्यंत. भेल कशी आहे एक नंबर भेल, कमेंटमध्ये नक्की सांगा.